राम राम, नमस्कार. शोभा काळे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कसे आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, मी आज तुम्हाला बीटचा ज्यूस सांगणार आहे, त्याचे फायदे काय काय ते पण सांगणार आहे. आता थोडं थोडं ऊन तापायला लागलेलं आहे, तर आपल्याला या बीटच्या ज्यूसपासून काय फायदा फायदा आहे ते बघा. आता मी इथं छान छान बीट आणलेले आहेत मस्त. आता असे बीट न आणायचे. ह्या बीटच्या फायद्यापासून काय फायदा आहे? तर ह्याच्यापासून असा फायदा आहे, आपलं रक्त शुद्ध होतं, रक्त वाढतं, पचनक्रिया पण वाढते, पोट साफ राहतं, त्याच्यानंतर आपण फिट राहतो, चेहऱ्यावर ग्लो येतो, वजन कमी पण होतं. ज्या महिला जास्त वयस्कर आहे त्यांनी कमीत कमी हप्त्यातून 3 वेळेस तरी बीटचा ज्यूस घ्या, जोपर्यंत बाजारात बीट येतं. आता छान छान यायला लागले बीट. ऊन वाढते, उन्हामुळं सुद्धा काही काहींना त्रास होतो ना, तर आजचा ना बीटचा ज्यूस घ्यायचा. आता इथे मी बीटनं सालटे काढून घेतलेले आहे सोलरने. असं बारीक बारीक कापून घ्यायचा बीट, जास्त जाड नाही कापायचा. ज्यूसमध्ये टाकला का ज्यूसर व्हायला ना खूप वेळ लागतो, तर खूप बारीक कापायचा आणि खूप बारीक ज्यूस करून घ्यायचं. त्याचा ज्यूस ना चांगला बनतो. आता याचे फायदे मी तुम्हाला सांगितले, कारण ना आपण जेव्हा सकाळी नाश्ता वगैरे करतो ना, तर नाश्त्याच्या अगोदर ना आपण काय करायचं, रोज सकाळी एक बीटचा तरी एक ग्लास ज्यूस घेतला पाहिजे. आणि जास्त 40च्या नंतरच्या बायाने तर खूप काळजी घेतली पाहिजे, असा ज्यूस करून पिला पाहिजे. सुकृत्या पण याच्यावरच्या कमी होतात चेहऱ्यावरच्या आपल्या ज्यूस घेतल्याने. बीटचा ज्यूस आपल्या चरबी आहे ना ती पण कमी करू शकतो, पण ते हप्त्यातून कमीत कमी 3 वेळेस तरी घेतला पाहिजे. एकदा घेतल्याने काही होत नाही. आता ह्याच्यात मी मीठ टाकले, शेंदा मीठ टाकले. तुम्ही शेंदा मीठ टाकू शकता किंवा आपलं काळं मीठ टाकू शकता. आणि थोडा पुदिना राहतो ना, त्या पुदिना पण थोडंसं असं पानं करून कुटून थोडेसे त्याचं पण टाकू शकता त्याच्यामध्ये. ह्या ज्यूसचे मी एवढे फायदे सांगितले आहे तुम्हाला, तर तुम्ही असा ज्यूस करून पिऊ शकता. आणि उन्हाळ्यामध्ये तर खास करून प्यायला पाहिजे. कुठलाही ज्यूस, पालकाचा ज्यूस, बीटचा ज्यूस म्हणा, गाजराचा ज्यूस म्हणा, भोपळ्याचा ज्यूस म्हणा, जास्त वयस्कर बायांनी हे जास्त घेतलं पाहिजे. ह्याचे फायदे आहे असे, तर तुम्ही नक्की करून प्या आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तुम्हाला बीटचा ज्यूस. पचनक्रिया तर खूपच हे कमी करतं, रक्त पण शुद्ध करतं बीटचा ज्यूस. झाला आता इथं आपला ज्यूस झाला हे करून. एवढे फायदे आहे बीटच्या ज्यूसचे. मस्त झाला बघा.